तर बिहार मतमोजणीवरती ठाकरेंच्या शिवसेनेने Congress आणि RJD वरती काही गंभीर असे आरोप देखील केलेले आहेत. Congress आणि RJD ने काही चुका केल्या, तसंच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करायला खूप वेळ लावला असा घणाघात अंबादास दानवे यांनी केला आहे.
Congress चं असंच आहे. Congress जागा वाटपात याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते. प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं वेळ येते त्यावेळेस Congress चं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही Congress ची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयीसुद्धा बोलतो तर Congress च्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं.
Congress वर नाही, ते स्वतःवरही खापर फोडले आहेत, तीनही पक्षालावर खापर फोडले आहे. हे तीनही पक्षाची जबाबदारी आहे वेळेवर जागा वाटप करणं. निवडणुकीच्या पर्यंत वाट न बघता, आचारसंहितेची वाट न बघता बऱ्याच बैठका झाल्या, अनेक जण त्यावेळेस बैठकीतून उठून गेलेत, त्याचं नाव आम्हाला घ्यायचं नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये जागेच्या वाटपामध्ये काही फार अंतर नव्हता, त्यामुळे सांगण्याची गरज नाही. आता स्वतंत्र लढत आहेत अनेक ठिकाणी, त्यावेळेस ते निकाल येतील. पण आपण काहीतरी जुनं उकरून काढून नव्यानं तुमची काय भूमिका आहे ते नव्यानं मांडा, नव्या नव्यानं आपल्याला सुरुवात करायची आहे नवी इनिंग.
दरम्यान अंबादास दानवे यांनी जे वक्तव्य केलं त्याला आता Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
लोकसभेच्या वेळेस आम्ही कमी जागा लढून जास्ती लढलो, तुम्ही किती लढले याचाही हिशोब मांडण्याचं यामध्ये काही कारण नाही. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही सोबत लढलो, त्यामध्ये यश जे आहे ते आलं, विधानसभेमध्ये येऊ शकलं नाही. आता जे सव्वा महिन्यापूर्वी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी बिहारच्या पार्श्वभूमीवर मांडण्याचं काही कारण नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून, महाविकास आघाडीच्या चष्म्यातून बिहारच्या निवडणुकीकडे बघणं हे मला वाटतं चुकीचं आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.